कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकवाच्या राशी. कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकवाच्या राशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. राव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. गुळानी येते तिळाला गोडी. गुळानी येते तिळाला गोडी. रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. रामायण महाभारतात बघितली असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितली असतील सर्वांनी बाण. रावांचे नाव घेते घ्या हळदी कुंकवाचे वाण. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. रावांचे नाव घेते सवासिनीच्या मेळ्यात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला.